नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. हिंदू आणि मुसलमान या विषयावर आज आपण सहजच अगदी औपचारिक गप्पा मारूया. तुमच्या जे मनात असतं किंवा जे मनात आहे तेच नेमकं मला फक्त डोळस वृत्ती ठेवून सांगायचं आहे, वेगळं काहीही सांगायचं नाही. सुरुवात आपण करुणा मुंडे यांच्या उदाहरणानं देऊया. करुणा मुंडे यांना धनंजयविषयी कुठलाही राग नव्हता. मला अगदी नेमकी माहिती आहे. म्हणजे धनंजय मुंडे यांचं लग्न झालेलं होतं, त्यांना आपल्या त्या पत्नीपासून 3 मुली होत्या. त्यानंतर करुणाला 2 मुलं झाली. पण सारं काही सुरळीत सुरू होतं, कुठेही त्यांच्यामध्ये वाद नव्हते किंवा या पद्धतीनं भांडणं नव्हती. मग करुणा केव्हा बिथरली? तर जेव्हा मुंडे यांच्या पत्नी, त्यानंतर करुणा यांच्या व्यतिरिक्त जेव्हा धनंजय मुंडे यांना इतरही मुली, स्त्रिया आवडायला लागल्या आणि त्यांचा जेव्हा तोल घसरायला लागला आणि करुणा आधीच संशयी स्वभावाची, तिचं अतिशय बारीक लक्ष असायचं. त्यात मुंडे यांच्या सभोवताली काही जी विश्वासू माणसं होती ती करुणा यांना नेमकी माहिती द्यायची. त्यामुळे अमुक वेळेत मुंडे कुठे आहेत, काय करतायत, कुठे झोपले आहेत, कुठे बसले आहेत, कोणाशी संबंध आहेत, हे सारं करुणाला कळायचं आणि तिथे ती बिथरली. तिथूनच भांडणाला सुरुवात झाली आणि एकट्या करुणानं, एका स्त्रीनं धनंजय मुंडे यांच्या नाकात दम आणला आहे. त्यांचं प्रकृती स्वास्थ्य पार कोलमडलं आहे आणि राजकीय तसंच आर्थिक भवितव्याची चिंता त्यांना सतावते आहे. कारण दोन्हीचा लोभ धनंजय मुंडे यांना आहे. त्यांना आर्थिक सुबत्ता अगदी सहज हवी असते, त्याचवेळी राजकीय सत्तेकडे त्यांचं लक्ष कायम लागलेलं असतं. त्यामुळे ते अस्वस्थ आहेत, विचार करतायत, आजारी पडतायत. मित्रांनो, हिंदू आणि मुसलमान हा वाद यांच्यामध्ये विशेषतः जे मुसलमान आहे त्या मुसलमानांमध्ये आणि करुणाच्या स्वभावामध्ये कुठलाही फरक नाही. म्हणजे जोपर्यंत नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान नव्हते, भारतीय जनता पक्ष सत्तेत आलेली नव्हती, तोपर्यंत देशातल्या राज्यातल्या मुसलमानांना हिंदूंविषयी भीती नव्हती, तिरस्कार नव्हता, राग नव्हता, द्वेष होता. त्यांना हिंदूंना बाटवायचं होतं, पण ते सहज चाललं होतं. म्हणजे जोपर्यंत मोदी नव्हते तोपर्यंत लव्ह जिहादला थांबवण्याची कोणातही ताकद नव्हती. अनेक हिंदू मुलींवर बलात्कार केला जायचे, बाटवल्या जायचं, त्यांना पळवून नेलं जायचं, त्यांचे हाल हाल केल्या जायचे. पण त्या मुसलमानांच्या बोळांमध्ये, गल्लींमध्ये कोणालाही शिरायची हिंमत नसायची आणि पोलीस देखील त्यावेळी हात वर करून मोकळे व्हायचे. इतरही प्रकार होते, धर्मांतर करणं, अतिक्रमण, त्यानंतर स्मगलिंग, परदेशातनं पैसा आणणं, हे जे काय सारे गैरप्रकार मुसलमानांच्या हातून घडत असतात ते सारेच्या सारे प्रकार तेव्हा सर्रास सुरू होते. त्यामुळे करुणा पद्धतीनं सारे मुसलमान या देशातले सेफ होते, नाराज नव्हते, त्यांना फारसं काही कुठे असुरक्षित वाटायचं नाही. पण मोदी आले आणि ज्या मोदींना, ज्या संघाला, ज्या भारतीय जनता पक्षाला आपल्या देशातले मुसलमान, राज्यातले मुसलमान कसे हरामखोर आहेत, काफर आहेत, नीच आहेत, नालायक आहेत, याचा तंतोतंत अभ्यास होता, अनेक अनुभव होते, त्यांच्याकडे तंतोतंत माहिती होती. महत्त्वाचं म्हणजे नरेंद्र मोदी यांनी गुजरातमध्ये मुसलमानांच्या बाबतीमध्ये हे सारे प्रॉब्लेम्स फेस केले होते. गुजरातमधल्या मुसलमानांना त्यांनी वठणीवर आणलं होतं आणि जेव्हा ते देशाचे पंतप्रधान झाले तीच रणनीती त्यांनी देशाच्या बाबतीमध्ये अंगीकारायला, भूमिका घ्यायला सुरुवात केली आणि येथेच देशातल्या आणि देशासभोवतालच्या बांगलादेशी, पाकिस्तान पद्धतीच्या या भेंडी बाजार छाप मुसलमानांचं माथं धडाणलं. त्यानंतर मोदी यांनी आमूलाग्र बदल केले. मुसलमानांना कसं वठणीवर आणता येईल, मुख्य प्रवाहामध्ये तसं कसं आणल्या जाईल याचे प्रयत्न त्यांनी सुरू केले आणि तेथेच मुसलमानांना असुरक्षित वाटायला लागलं. त्यातून मात्र एकच घडलं की हिंदूंवरचे संकट वाढले. मुसलमान त्या मोदींना घाबरले नाहीत, अजूनही फारसे हादरलेले नाहीत.
तुम्ही सारेच्या सारे प्रसंग आठवा, मग ते मुंबईवरले हल्ले असतील किंवा अलीकडे नागपुरात घडलेला तो गैरप्रकार असेल आणि अर्थात आता हा 23 एप्रिलचा त्या पहलगाममधला प्रकार. मित्रांनो, असे सततचे प्रकार मुसलमानांकडनं वारंवार या देशातल्या वेगवेगळ्या मोहल्ल्यांमधून घडत असतात आणि हिंदूंना त्याचा त्रास होत असतो. मुसलमान एवढे आक्रमक आहेत की अजूनही ते मोदी आणि शहा यांना घाबरायला तयार नाहीत आणि आपल्या या राज्यातल्या महायुतीला तर त्यांनी साफ गुंडाळून ठेवलेलं आहे. मला फारसं महायुतीच्या विरोधात बोलायचं नसतं, कारण उघड आहे, मी त्या फडणवीसांमध्ये उद्याचा मोदी बघत असतो. त्यामुळे जे जे चांगलं आहे, जे चांगलं त्यांच्या हातून घडतं आहे ते नेमकं तुमच्यासमोर कसं जसंच्या तसं मांडलं जाईल किंवा ज्या राजकीय हालचाली मी टिपलेल्या असतात त्या तुम्हाला नेमक्या कशा सांगितल्या जातील ते सारं उघड करत असतो. पण मुसलमानांच्या बाबतीमध्ये मात्र त्या आनंद दिघेंच्या तालमीमध्ये तयार झालेले आणि बाळासाहेब ठाकरेंना मानणारे एकनाथ शिंदे असतील किंवा संघ आणि भारतीय जनता पक्षाचे कट्टर असे देवेंद्र फडणवीस असतील, जे मोदींच्या पावलावर पाऊल टाकतायत आणि अमित शहा यांच्या विचारांना ते धरून चालत आहेत, ते फडणवीस देखील या राज्यामध्ये मुसलमानांच्या बाबतीमध्ये कुठेतरी कमी पडत आहेत. आणि हीच माझी नेमकी खंत आहे जी तुमच्यासमोर मांडायची आहे. मला या आपल्या राज्यातलं इतर भागातलं फारसं काही माहीत नाही, परंतु मित्रांनो, ज्या मुसलमानांवर फार मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यातल्या मराठी माणसाचा वचक असायचा, ज्या मराठी माणसाला हे मुसलमान वचकून असायचे, दचकून असायचे, घाबरून असायचे, बाळासाहेब गेले, बाळासाहेबांची शिवसेना विखुरली, विभागल्या गेली आणि तेथेच सारं संपलं. म्हणजे उद्धव तर पूर्ण मुस्लिम धार्जिणी भूमिका घेऊन मोकळे झाले. त्यांनी फक्त आता दाढी वाढवून सुनता करायचं तेवढं बाकी ठेवलं आहे. तिकडे आक्रमक राज ठाकरे बाहेर पडले. मनसे नाही म्हणायला काही प्रमाणामध्ये स्थानिक काही जर वाद आले किंवा अडचणी आल्या तर भांड्याला उठते, त्यांचे मनसैनिक मराठी माणसासाठी धावून जातात, पण थेट मुसलमान विरोधी भूमिकेमध्ये ते नक्कीच कमी पडतात.
तिकडे एकनाथ शिंदे यांच्या सोबतीनं अनेक शिवसैनिक आलेत, पण जी आक्रमकता आजही त्या ठाण्यामध्ये आहे, ठाणे जिल्ह्यात आहे, ती आक्रमकता एकनाथ शिंदे यांना त्यांच्या शिवसेनेच्या माध्यमातून बाळासाहेब ठाकरे पद्धतीनं उभ्या राज्यामध्ये निर्माण करता आलेले नाही. किंबहुना बाळासाहेब पद्धतीनं त्यांचे शिवसैनिक थेट त्या मुसलमानांवर चालून जातील किंवा मुसलमान जर शिवसैनिकाला बघितलं तर पळून जातील, मागल्या पावली माघारी फिरतील, हे वातावरण नाही. आणि कारण का आहे, तुमच्या जर नेमकं ते लक्षात आलं नसेल तर सांगतो की जोपर्यंत बाळासाहेबांच्या ताब्यामध्ये बाळासाहेबांची शिवसेना होती तोपर्यंत अत्र तत्र सर्वत्र मुंबई, पुणे, ठाणे, महाराष्ट्र उभ्या राज्यात प्रत्येक मोहल्ल्यात शिवसेनेच्या शाखा असायच्या आणि त्या शाखेमध्ये नित्य नियमानं तो शाखा प्रमुख, तो त्या भागातला संपर्क प्रमुख बसायचा, दरबार भरवायचा. त्या भागातले सारेच्या सारे मराठी, मग ते भलेही शिवसैनिक नसतील, शिवसेनेच्या विचारांचे नसतील, शिवसेना विचारांच्या बाहेरचे असतील, इतर पक्षांचे असतील किंवा नॉन मराठी असतील, ते सारेच्या सारे हिंदू जे संकटात सापडायचे, अडचणीत यायचे, ते फक्त आणि फक्त पोलीस स्टेशनमध्ये न जाता थेट त्या शाखेमध्ये जायचे, तेथे हजेरी लावायचे, आपल्या समस्या सांगायचे आणि तिथल्या तिथे तो जो स्थानिक शिवसेनेचा नेता आणि त्याचे जे ते अगडबंब ताकदवान जे धावून जाणारे शिवसैनिक असायचे ते त्या समस्या घेऊन येणाऱ्याला मदत करायचे, सहकार्य करायचे, त्याला संकटातनं बाहेर काढायचे. त्यामुळे व्हायचं काय की सारेच्या सारे हिंदू मराठी शिवसैनिक त्या शाखेच्या निमित्तानं एकत्र जमायचे, एकत्र यायचे आणि त्या साऱ्यांचा तो सार्वजनिक धाक या मुसलमानांवर कायम असायचा. पण पुढे तो राहिला नाही, कारण आता शिवसेनेच्या शाखा जवळपास संपल्या आहेत, नाहीशा झाल्या आहेत, ओस पडल्या आहेत. त्यामुळे हे मुसलमान, त्यांना नेमकं माहिती आहे की जरी आपण आक्रमक पद्धतीनं या हिंदूंना, त्या मराठींना छळलं तरी फारसा काही फरक पडणार नाही आणि त्याचाच ते गैरफायदा घेत आहेत. या मुंबई शहरामध्ये मिस्टर फडणवीस, आम्हाला अक्षरशः भीत भीत खालीमान घालून सगळीकडे वावरावं लागत आहे. त्या पुन्हा एकदा जे मी मागे सांगितलं होतं ते येथे रिपीट करतो. माहीम परिसरातला जो दर्गा एरिया आहे तिथे दिवसातून 2 वेळा एकेरी वाहतूक केल्या जाते. तो या मुंबईतला अत्यंत महत्त्वाचा रस्ता असून देखील त्या रस्त्यावर एकेरी बाजूनं वाहतूक सुरू असताना रॉंग साईडने आपल्या कार, स्कूटर बिनधास्त घुसवणारे असतात ते फक्त आणि फक्त मुसलमान. वास्तविक तो अत्यंत महत्त्वाचा रस्ता, पण पोलिसांचं त्या रस्त्यावर अजिबात लक्ष नाही. या रस्त्याच्या दुतर्फा वाहनं आडवी तिडवी उभी केलेली असतात आणि कशी तरी एक गाडी जाईल या पद्धतीनं फक्त रस्ता असतो आणि त्याच वेळी समोरून त्या रॉंग साईडने विरुद्ध बाजूने मुसलमान आपली वाहनं आणत असतो. तो तुम्हाला न घाबरता आणि पोलिसांना वाकुल्या दाखवत पुढे निघून जातो. तीच अवस्था त्या भंगार बाजारातल्या कुर्ल्याची, अब्दुल रहमान स्ट्रीटची, फॅशन स्ट्रीटची आणि लिंकिंग रोडची. मित्रांनो, त्या पलीकडे मी मागे देखील तुम्हाला एकदा सांगितलं होतं की संपूर्ण मुंबई टेरेटरीमध्ये जे लोकल स्टेशन्स आहेत त्याच्या ईस्ट आणि वेस्ट बाजूला जे फेरीवाले असतात, जे व्यावसायिक आहेत, त्यातले बहुतांश 90% फक्त आणि फक्त मुसलमान आहेत. आणि आपण हिंदू पुन्हा तेच अत्यंत निर्लज्ज आहोत. या साऱ्या ठिकाणी, मग तो लिंकिंग रोड असेल, फॅशन स्ट्रीट असेल, त्या कार बाजारांमध्ये त्या कुर्ल्याच्या त्या कार मार्केटमधला ग्राहक असेल, थोडक्यात काय तर जेथे जेथे हे फुटकळ व्यवसाय मुसलमानांच्या हातामध्ये आहे त्या साऱ्याच्या साऱ्या ठिकाणी जे ग्राहक असतात, जे ग्राहक येतात ते फक्त आणि फक्त हिंदू असतात, मराठी असतात. विशेष म्हणजे अख्ख्या भारतातले, जगातले जे जे हिंदू या मुंबईमध्ये येतात ते सारेच्या सारे त्या स्वस्तात मिळणाऱ्या मालाकडे आकर्षित होतात आणि मुसलमानांना मोठं करतात. त्या भरवशावर हेच मुसलमान आम्हाला या मुंबई शहरामध्ये जगणं मुश्किल करून सोडतात. मित्रांनो, जे त्या काश्मीरमध्ये घडलं, पहलगाममध्ये घडलं, म्हणजे जेव्हा त्या स्थानिक मुसलमानांच्या, त्या काश्मीरमधल्या मुसलमानांच्या लक्षात आलं की पुढले 2 महिने किंवा पुढले अनेक महिने, काही वर्षे आता या आपल्या काश्मीरमध्ये एकही हिंदू ॲज ए टुरिस्ट फिरकणार नाही, आपल्या पोटाला चिमटा बसणार आहे. हेच ते मुसलमान त्या काश्मीरमधले ज्या पद्धतीनं रस्त्यावर उतरले, कॅन्डल मार्च करून मोकळे झाले. विशेष म्हणजे त्या टेररिस्टच्या विरोधात आणि पाकिस्तानांच्या विरोधात ज्या पद्धतीनं घोषणा देत होते, मुर्दाबाद करत होते, ते या मुंबईमध्ये किंवा आपल्या राज्यात किंवा आपल्या देशात सर्वत्र घडू शकतं. पण त्यासाठी हिंदूंनी एकत्र येण्याची आणि स्वाभिमान बाळगण्याची गरज आहे. उद्यापासून जर तुम्ही ठरवलं की मी माझ्याकडे येणारं दूध मुसलमानाकडून घेणार नाही, फळं, भाजीपाला किंवा या पद्धतीची जी स्वस्तातली विक्री आहे त्यासाठी मी कुठल्याही मुसलमानाकडे जाणार नाही, हेच ते मुसलमान पुढल्या केवळ 2-4 महिन्यामध्ये नाक घासून तुमच्या समोर येतील, तुमच्या पाया पडतील आणि सुतासारखे सरळ होऊन तुमच्यासमोर ते नक्की नतमस्तक होतील. जर आपण हिंदूंनी, मराठींनी नेहमीसारखी लाज सोडली आणि याच पद्धतीनं पुन्हा एकदा त्या मुसलमानांच्या पुढ्यात जाऊन आपण खरेदी करायला लागलो तर जे वारंवार आपल्या या देशात घडतं आहे, जे काश्मीरमध्ये घडलं तेच नेमकं मुंबईमध्ये आपल्या या राज्यामध्ये घडणार आहे. मला नाही वाटत की मुसलमानांना आपल्या या राज्यामध्ये महायुतीची आता फारशी काही भीती उरलेली आहे. आता समस्त हिंदूंनी, मराठी माणसांनीच एकत्र आलं पाहिजे आणि महायुतीच्या डोळ्यात अंजन घालून त्यांना देखील ते सांगितलं पाहिजे की या आपल्या राज्यातले, मुंबईतले, शहरांमधले जे जे मुसलमान आक्रमक होऊन आम्हाला वारंवार त्रास देत आहेत, आमचं जीणं ज्यांनी नकोसं केलं आहे, त्यांना तुम्ही सरळ करणं गरजेचं आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.